हे दिसतंय, हे आहे लवंगचं झाड. हे आपण नर्सरीतून मागवलेलं आहे. आता हे लावताना पहिल्यांदा अशी पिशवी फाडून घ्यायची, अल्लात पिशवी काढायची. आणि हे दिसतंय वरती नारळ, हे नारळाच्या सावलीत किंवा सुपारीच्या सावलीत खूप छान प्रकारे येते. त्यामुळे आपल्या परसबागेत किंवा जंगल मॉडेलमध्ये असं सावलीत नारळाच्या तीन एक फूट लांब असा खड्डा खांदून घ्यायचा आणि त्यामध्ये असं घनजीवामृत किंवा आपलं ब्लॅक गोल्ड असं टाकून घ्यायचं, म्हणजे अमृत मिट्टी आणि हे लिंबोळी पेंड, आणि झाड मस्त की आल्हाद ठेवायचं असं, आणि साईडनी माती अशी दाबून टाकायची. याला जास्त ऊन सहन होत नाही, जास्त ऊन झाले तर अशी पानं करपतात. त्यामुळे हे साठ चाळीस म्हणजे चाळीस टक्के उन्हातच हे खूप छान प्रकारे हे मसाल्याचे झाडं येतात. अशा पद्धतीने माती दाबून घ्यायची, जेणेकरून पाणी दिल्यावर खचणार नाही झाड आणि झाड ढिल्लंसुद्धा होत नाही. आणि नंतर याला इथे काठीचा सपोर्ट द्यायचा आणि बांधून ठेवायचं, म्हणजे असं हलत नाही आणि इथं मुळ्या पाणी जाऊन मुळ्या सडत नाही. त्यामुळं हे खोड असं दाबून ठेवायचं इथं, नाही तर हवेने असं हलतं, इथून पाणी गेलं की झाड सडतं. झाडाच्या चार ते आठ बोटं अशी लांब काठी अशी खोचायची आणि तिला असं मस्त दाबून टाकायचं. हे झाड असं नाजूक पद्धतीने असं बांधून टाकायचं नारळाच्या सोपटणी किंवा केळीच्या, जेणेकरून हे हलत नाही आणि सरळ जातं.